ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
औसा विधानसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गट मजबूत करा, जिल्हाप्रमुख शिवाजीराव माने यांचे आवाहन. लातूर जिल्ह्यातील औसा विधानसभेमध्ये प्रत्येक गावात शाखा, प्रत्येक शाखेमध्ये शाखा प्रमुख, बूथ प्रमुख, महिला आघाडी, युवासेना मजबूत करून शिवसेना वाढीचे कार्य करावे, असे आवाहन शिंदे गट शिवसेना जिल्हाप्रमुख शिवाजीराव माने यांनी केले.
औसा विधानसभा मतदारसंघातील प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख शिवाजीराव माने म्हणाले की, शिवसेनेचा भगवा डौलाने ठेवायचा असेल तर शिवसेनेची बांधणी सक्षम करणं अत्यंत गरजेचं आहे. मुख्यमंत्रीपदी विराजमान असलेले शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे म्हणजे तमाम शिवसैनिकांची ऊर्जा आहे. कसल्याही संकटसमयी धैर्याने समोर जाऊन परिस्थिती हाताळण्याचं कौशल्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे आहे. आज या महाराष्ट्रामध्ये सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून मुख्यमंत्री अहोरात्र मेहनत घेत आहेत. महाराष्ट्रातील जनता निश्चितच स्वरूपाने धनुष्यबाणाचे पूजन करून एकनाथ शिंदे यांना तळहातावरच्या फोडाप्रमाणे जपतील आणि शिवसेना वटवृक्ष झाल्याशिवाय राहणार नाही, असं सांगितलं. जिल्हाप्रमुख माने यांच्या हस्ते विविध पदाधिकाऱ्यांच्या नियुक्तीवरून शुभेच्छा दिल्या. यावेळी महिला आघाडी जिल्हाप्रमुख, असंख्य शिवसैनिक, आजी माजी पदाधिकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर.